नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार चारशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे पस्तीस, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे नव्वद आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीनशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पाच, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जात निहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार चारशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे तेवीस रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे बावीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला एकूण आवक होती आठ हजार आठशे एक्केचाळीस क्विंटल आणि या दिनांक सहा जून दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सात हजार आठशे एक्केचाळीस क्विंटल, म्हणजे आवक एक हजार क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच जून सहा जून दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.